अरे त्याचं नाव नाही विचारलं. नाव आज 80 रुपये पाव किलो.
माझं नाव नितेश नामदेव पारखे आहे. मी KALYAN बाजार समिती आणि KALYAN Dombivli महानगरपालिकेचा भाडेकरू आहे आणि आमचा स्वतःचा इथे गाळा आहे. आम्ही गेले 25 वर्षापासून या फुलधंद्यामध्ये कार्यरत आहे. तर आमच्याकडे आज जसं प्रत्येक वर्षाप्रमाणे आम्ही गुढीपाडव्याचा जो रस बघतो कस्टमरचा, ग्राहकांचा, तो रस यावर्षी काय बघायला दिसला नाही आहे. कारण ते काय झालेलं आहे, वातावरणात हीट खूप प्रमाणात वाढलेली आहे आणि फुलांचे बाजार आहे ना, ते काल परवापर्यंत खूपपर्यंत असे वर वाढलेले होते. कालपर्यंत शेतकऱ्यांनी माल तुंबवलेले होते. एकाएकी आज बाजारात सर्वात जास्त माल आल्यामुळे आज बाजार थोडासा कमी, थोड्या प्रमाणात ढासळलेला आहे. काल झेंडू होते 60 रुपये, 80 रुपये किलो, आज 50 रुपये, 40 रुपये किलो झालेले आहे. गुलाबाचे रेट होते बंडलाचे 100 रुपये, 80 रुपये रेट होते, ते 50 रुपये, 40 रुपयावर आलेले आहे. शेवंतीचे रेट होते काल 200 रुपयापर्यंत. सर्व प्रकारच्या 8 प्रकारच्या शेवंत्या येतात, 8 कलरच्या येतात, त्या सर्व शेवंत्यांचे रेट होते 200 रुपये किलो, आज 140, 130 रुपयापर्यंत, 150 रुपयापर्यंत विकावा लागत आहे. जो मग काल पडलेला रविवार आणि आज सोमवार पडल्यामुळे जे कस्टमरवर जो प्रभाव पडलेला आहे हा खूप कमी प्रमाणात आहे आजचा. आज बाजारात खूप मला वाटतं 30-40%च गर्दी दिसत आहे. मराठी गुढीपाडवा हा सण मराठी हिंदू लोकांचा असल्यामुळे त्या प्रमाणात त्या लोकांनी त्याप्रमाणे थोडीशी गर्दी बाजार समितीत APMC फुल मार्केट KALYANमध्ये खूप प्रमाणात गर्दी कमी आहे. आणि बाकी झेंडूचे रेट ढसळलेलेच आहेत, त्याचबरोबर बाकी इतर फुलांचे सुद्धा बाजार खूप ढसळलेले आहेत. फक्त बाजार आहे तो फक्त सफेद माल म्हणजे गुलछडी झालं, मोगरा झालं, चाफा झालं, जाई, जुई, चमेली, इतर जे सफेद माल आहे त्यांनाच बऱ्यापैकी बाजार आहे. बाकी सर्व फुलांचा बाजार ढसळलेला आहे.
माझं नाव मंगेश नामदेव पारखे, KALYAN फुल मार्केट व्यापारी संघटना. आणि आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने भरपूर असा मालाची आवक पण आहेत आणि त्याप्रमाणे कस्टमरांची आवक पण भरपूर आहेत आणि बाहेर ठिकाणी पण भरपूर सेल होत आहे. प्रतिसाद खूप चांगला येतो आहे कस्टमर लोकांचा आणि भावाची पण पाहायला गेलं तर सरासरी भाव जेमतेम सर्व बरोबर आहे.
काय रेट आहे?
झेंडू 50 ते 60 रुपये किलो आहेत, शेवंती 100 ते 150 रुपये किलो आहेत.